नुकत्याच घेण्यात आलेल्या दसरा क्रीडा स्पर्धामध्ये खानापूर शहरातील मराठा मंडळ संचालित ताराराणी हायस्कूलच्या खेळाडूंनी भाग घेऊन वैयक्तिक व सांघिक क्रीडा स्पर्धेत घवघवीत यश संपादन केलंय. या क्रीडा स्पर्धेतील सांघिक विभागात थ्रोबॉल स्पर्धेत प्रथम, हॉकी स्पर्धेत प्रथम तसेच कबड्डी स्पर्धेत उपविजेता संघ ठरला. तसेच चार बाय शंभर मीटर रिले प्रथम क्रमांक पटकवला. या संघात साक्षी पाटील, प्रणाली पाटील, पल्लवी पाटील, प्रतिज्ञा भटवाडकर या मुली सहभागी होत्या. तसेच शंभर मीटर धावणेत साक्षी पाटील द्वितीय, वासंती हेंबाळकर दोनशे मीटर धावणे द्वितीय, तिहेरी उडी प्रथम प्रणाली पाटील, तिहेरी उडी द्वितीय पल्लवी पाटील, शंभर मीटर हेडल्स प्रथम प्रतिज्ञा भटवाडकर, द्वितीय प्रणाली पाटील अशा विविध क्रीडा प्रकारात विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले असून या विद्यार्थिनींना मराठा मंडळ संस्थेच्या सन्माननीय अध्यक्षा डॉक्टर श्रीमती राजश्रीताई नागराजू हलगेकर यांचे प्रोत्साहन व संस्थेचे संचालक मंडळाचे मार्गदर्शन लाभले. शाळेचे मुख्याध्यापक राहुल एन जाधव, क्रीडा शिक्षक श्रीमती अश्विनी टी पाटील यांचे मार्गदर्शन त्यांना लाभले. या यशाबद्दल विद्यार्थिनींचे खानापूर तालुक्यातून सर्वत्र अभिनंदन होत आहे.